मालेगाव शहरातील श्री संत गजानन महाराज विद्यामंदिरात दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता आनंद मेळावा पार पाडला आनंद मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद गाभणे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी ते म्हणाले की आनंद मेळाव्याचे आयोजनामुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळते जीवनामध्ये व्यवहार कसे पहावेत याचे ज्ञान मिळते असे ते म्हणाले कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री जगदंबा देवी सरस्वती देवी श्री संत गजानन महाराज महात्मा फुले सावित्रीबाई फुले सौ तुळजाराम गाभने सौ श्याम गाभने यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी वेगवेगळे खाद्यपदार्थ तयार करून आणले होते त्यांची विक्री त्यांनी केली त्या पदार्थाचा आस्वाद पालकांनी व भेटी देणाऱ्या व्यक्तींनी घेतला यावेळी संस्थेच्या संचालिका सो so, निर्मला गाभणे अश्विनी गाभणे रोहिणी गाभणे मुख्याध्यापिका नीता भालेराव व्यवस्थापक कपिल भारेराव शिक्षक आकाश गाबने सुजित अवचार शिक्षिका स्वाती सुरळकर पूजा शर्मा निलिमा बडी श्वेता जयस्वाल माधुरी राहुल सेविका राधा काळे आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका स्वाती सुरळकर यांनी तर आभार प्रदर्शन अनुपमा भांदुडगे के यांनी केले